ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय तिसरा, कर्मयोग. मिथ्याचार. ओव्या आहेत 64 ते 67. मागच्या श्लोकात भगवंतांनी मनुष्याला कर्मत्याग कसा अशक्य आहे ते सांगितलं. तरीही मी कर्मत्याग करीन असे म्हणणे हा केवळ हटवादीपणा आहे हेही त्यांनी सांगितलं. तरीही जो हट्टानं कर्मत्याग करतो तो त्याचा मिथ्याचार असतो हे आता भगवंत स्पष्ट करणार आहेत. श्लोक 6वा. कर्मेंद्रियाणि संयम्य य आस्ते मनसा स्मरन् इंद्रियार्थान विमूढात्मा मिथ्याचारः स उच्यते. कर्मेंद्रियांचे संयमन करून जो मनात विषयांचे चिंतन करतो तो अत्यंत मूढबुद्धी होय, त्याला दांभिक असे म्हणतात.
जे उचित कर्म सांडिती मग नैष्कर्म्य होऊ पाहती, परी कर्मेंद्रिय प्रवृत्ती निरोधुनी.
जे पुरुष योग्य कर्म टाकतात व त्या योग्य कर्मातीत अवस्थेला पोहोचू पाहतात, परंतु केवळ कर्मेंद्रिय प्रवृत्तीला विरोध करूनच.
तया कर्म त्यागू न घडे, जे कर्तव्य मनी सापडे, वरी नटती ते पुढे दरिद्री जाण.
त्यास कर्मत्याग तर घडत नाहीच, कारण त्यांच्या ठिकाणी कर्तव्य बुद्धी असते. असे असूनही ते बाह्यातकारी कर्मत्यागाचा जो डौल आणतात ते खरोखर दैन्य आहे असे समज.
ऐसे ते पार्था विषयासक्त सर्वथा, ओळखावे तत्वता येथ भ्रांती नाही.
अर्जुना, असे लोक खरोखरच विषयासक्त आहेत असे निसंशय समज.
आता देई अवधान, प्रसंगे तुझ सांगेन, या नैराश्याचे चिन्ह धनुर्धरा.
अर्जुना, प्रसंग आलेला आहे म्हणून तुला या निष्काम पुरुषाचे लक्षण सांगतो, इकडे तू लक्ष दे. कोणीही मनुष्य कर्म न करता एक क्षणभरही राहू शकत नाही असे भगवंतांनी कर्मशब्दाचा व्यापक अर्थ घेऊन सांगितले. आता या श्लोकात इंद्रियांकडून केले जाणारे विषय सेवन एवढाच मर्यादित अर्थ घेतला तर विषय सेवनाचा त्यागही किती अशक्य आहे ते भगवंतांनी या श्लोकात सांगितलं आहे. भगवंत म्हणतात की जो कर्मेंद्रिय बळजबरीने आवरून धरतो पण मनाने विषयांचे चिंतन करतो तो विषय त्याग खरा त्याग होऊ शकेल का? तर नाही. असा मनुष्य मिथ्याचारीच ठरेल. तो त्याचा कर्मत्याग म्हणजे केवळ देखावा ठरेल. त्यालाच भगवंतांनी मिथ्याचार म्हटलं आहे. ही केवळ दांभिकता आहे.
पंचज्ञानेंद्रिये म्हणजे श्रोत्र, त्वचा, नेत्र, रसना व घ्राण आणि पंचकर्मेंद्रिये म्हणजे हस्त, पाद, वाक, पायू आणि उपस्थ व मन अशा 11 इंद्रियांचा समुदाय. त्यापैकी मन हे पंचज्ञानेंद्रियांनी दिलेले ज्ञान मेंदूपर्यंत पोहोचवते म्हणून ते ज्ञानेंद्रियही आहे आणि मेंदूकडून त्यानुसार होणारे कार्याचे आदेश कर्मेंद्रियांपर्यंत पोहोचवते म्हणून ते कर्मेंद्रियही आहे. म्हणजे ज्ञान करून घेण्यात व ते व्यवहारात आणण्यास मनाची जरुरी आहे. मन त्या त्या इंद्रियाशी संलग्न नसेल तर ज्ञान होणार नाही. याचा अर्थ असा की कर्मेंद्रियांचे संयमन करायचे असेल तर प्रथम मनाचं संयमन करायला हवं, नाहीतर नुसत्या इंद्रियांचं संयमन करायचे व मन संयमित झालेले नसेल तर तो इंद्रियांनी केलेला त्याग हा बाह्य त्याग ठरेल. मन मात्र विषयांचे चिंतनच करत राहील तर तो त्याग म्हणजे केवळ स्वतःची केलेली फसवणूक आहे. त्यालाच दांभिक वृत्ती म्हटलं जातं. भगवंताने त्यालाच मिथ्याचार असं म्हटलं आहे. खरा कर्मसन्यास साधायचा असेल तर कर्मेंद्रियांबरोबर मनाचाही निग्रह करणे आवश्यक आहे. म्हणून ज्ञानदेव म्हणतात की केवळ कर्मेंद्रियांची प्रवृत्ती आवरून धरतात पण त्यामागून जाणारे जे मन आवरून धरत नाहीत त्यांना कर्मत्यागू न घडे, त्यांना कर्मत्याग घडत नाही. आणि जे मनाने विषय चिंतन करतात ते सर्व प्रकारे विषयासक्त आहेत हे नक्की समजावं. त्यात संशय घेण्याचे कारणच नाही. नाथाने म्हटलं आहे, सर्वस्वा सांडूनी वनास गेला, वनी वनिता चिंतू लागला, तो त्यागची बाधकत्वे आला, उलथून पडला संसारी. कर्मत्याग करून वनात जाऊन राहायचे व पुन्हा तेथे वनितेचे म्हणजे स्त्रीचं चिंतन करायचं, असला त्याग काय कामाचा? तेव्हा खरा विषय त्याग हा प्रथम मनानच झाला पाहिजे. म्हणजे मग इंद्रिये त्या विषयांकडे ढुंकूनही पाहणार नाहीत. नाहीतर मनात आसक्ती आहे पण बाह्यतः कर्मत्याग केला तर तो कर्मत्याग म्हणजे दंभाचारच आहे. असं सांगून श्रीकृष्ण आता निष्काम पुरुष कसा असतो ते सांगणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.